गॅसची शेगडी असावी स्वच्छ. माझा आधीचा गॅस stove फेबर कंपनीचा आहे. जवळजवळ चार वर्ष मी वापरला, पण त्याच्या ऑटो इग्निशनमध्ये प्रॉब्लेम येऊ लागल्यामुळे मी त्याला बदलायचं ठरवलं. मी घेतली आहे ही नवीन शेगडी चार बर्नरवाली prestige svachh या ब्रँडची. शोरूममधून रोहित टेक्निशियन आले आहेत आणि करणार आहेत unboxing आणि आम्ही करणार आहोत याला install. So stay tuned, let's get started. Naveen gas stove बसवायच्या आधी मला फेबरचा गॅस डिस्कनेक्ट करायला लागेल. ऑटो इग्निशनसाठीचे इलेक्ट्रिक कनेक्शन आधी बंद करते. गॅस सिलेंडर पण बंद करायचा आहे आणि आपल्याला गॅसची ही केशरी ट्यूबही काढायची आहे. रोहित म्हणतो आहे शेगडी पलटूनच ही ट्यूब नीट काढता येईल. शेगडी पलटवण्याच्या आधी त्याचे सगळे लूज पार्ट्स काढून वेगळे ठेवतो आणि मगच रोहित शेगडी पलटवणार आहे. शेगडीला असलेली ही गॅसची ट्यूब काढलेली आहे. याचबरोबर इलेक्ट्रिक प्लगमधूनही वायर काढावी लागणार आहे आणि त्यासाठी हे सगळे ड्रॉवर्स बाहेर काढायला लागणार आहेत. तर रोहित महाशय सुपरवायझर आहेत आणि मी आहे असिस्टंट.
पहले तो इसमें से तो निकालिए.
वायर अखंडपणे काढता येणार नाही, त्यामुळे तिला कापायलाच लागेल. माझा असा विचार आहे की या शेगडीचा पुढे कोणाला तरी उपयोग करता आला पाहिजे. रोहितच्या म्हणण्याप्रमाणे ही शेगडी परत वापरता येऊ शकेल. गॅस सिलेंडरची ट्यूब चेक करणे आवश्यक आहे. तशी आम्ही ती गेल्याच महिन्यात बदलली होती. रोहितच्या मते चार पाच वर्षे तरी ती चालायला पाहिजे.
पाँच पाँच साल, छः छः साल चलाते हैं.
चला करूया unboxing. रोहित हे करतोय तेवढ्यात मी ओटा चांगला स्वच्छ पुसून घेते. याचं नावच किती छान आहे, स्वच्छ. रोहित हा शोरूममधील हेल्पर आहे जिथून हा गॅस stove आम्ही घेतला. रोहितच्या मते हा बेस्ट सेलिंग मॉडेल आहे आणि मार्केटमध्ये त्याच्या तक्रारीही कमीच आहेत. ही गॅसची शेगडी तुम्ही ॲमेझॉनवर ऑनलाईन घेऊ शकता आणि याची किंमत चेक करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे. माझी आधीची शेगडी ग्लास टॉप होती आणि ही पण ग्लास टॉपच आहे. याच्यावर ओरखडे येऊ नयेत म्हणून हे स्टिकर आहेत जे आम्ही काढणार आहोत.
Prestige Svachh glass top gas stove T T K कंपनीचं प्रॉडक्ट आहे. ब्रास बर्नर्स जे लिफ्टेबल आहेत, पॅनसाठी भक्कम आधार आहे, ग्लास टॉप उच्च प्रतीची आणि टफन्ड ग्लास आहे आणि चार बर्नर ज्यापैकी एक आहे जम्बो. आणि हो, काचेवर पाच वर्षाची वॉरंटी आहे आणि हे प्रॉडक्ट I S I प्रमाणित आहे. यामध्ये बर्नरच्या भोवती बेसवर ठेवायला स्टेनलेस स्टीलच्या प्लेट्स आहेत, ज्यात जेवण बनवताना पडणाऱ्या गोष्टी जमा होतील आणि गॅस शेगडी स्वच्छ राहायला मदत होईल. या मॉडेलमध्ये दोन छोटे बर्नर आहेत, एक जम्बो बर्नर आहे आणि हा मीडियम साईज बर्नर आहे. स्वच्छ राहण्यासाठी अजून एक फीचर म्हणजे बर्नरच लिफ्ट होऊ शकतात. या शेगडीची पाच वर्षांची वॉरंटी आहे. आठ मिलीमीटरची ही काच आहे आणि हा मॅट फिनिशमध्ये येतो, पण आम्ही शायनी घेतला आहे. हे मॉडेल किती छान दिसतंय. आता सगळ्यात शेवटी गॅस ट्यूब फिट करायची आहे, अगदी काळजीपूर्वक, कारण गॅसचं लीकेज नाही झालं पाहिजे.
ये कुछ भी नहीं होगा, मैं चेक करके जाऊंगा.
लीकेज नहीं होना चाहिए. अच्छा, अभी ये क्लिप टाइट करेंगे तो ये नहीं निकलना चाहिए बिल्कुल.
रोहित दाखवतोय की हा गॅस बर्नर वर कसा उचलायचा आहे. लॉक पोझिशनचा खटका अलगद खेचून बर्नर हळूच खाली करायचा आहे. बर्नर वर उचलल्यावर तो ऑटो लॉक होतो आणि लीव्हर पुल केल्यावरच तो खाली करता येतो. काळजी न घेतल्यास काच फुटू शकते आणि दोन हजार रुपयाचा फटका पडू शकतो. तसं पाहायला गेलं तर शेगडीची काच eight millimetre thick superior toughened glass आहे आणि त्यावर पाच वर्षाची वॉरंटी सुद्धा आहे. पण हा बर्नर आपल्याला काही सारखा सारखा वर उचलायचा नाहीये. तसंही या स्टील प्लेटमुळे गॅस स्वच्छ राहण्यास तर मदत होणारच आहे. बर्नर उचलायसाठी त्यांनी हे सिलिकॉनचे पॅड्स दिलेले आहेत, हाताला चटका लागू नये म्हणून. पण माझा सल्ला असा आहे की गॅस शेगडी गरम असताना तर पुसूच नये, तिला निवू द्यावं आणि थंड झाल्यावर काळजीपूर्वक पुसावं. चला हे स्टिकर आधी काढूया. या गॅसला ऑटो इग्निशन नाहीये म्हणून मी वापरणार आहे U S B rechargeable electric lighter. या इलेक्ट्रिक लायटरच्या अमेझॉन लिंक्स मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. जर तुम्ही वापरला नसेल तर जरूर ऑर्डर करा आणि याचा डिटेल प्रॉडक्ट रिव्ह्यू मी केला आहे, त्याची लिंकही मी वर दिलेली आहे. ऑन करायसाठी हे बटन प्रेस करायचं आणि हे बटन दाबल्यावर तो चालू होतो.
इतका हा छान आणि मल्टीपर्पज आहे. गॅस, निरांजन, उदबत्ती, मेणबत्ती सगळ्यांसाठी अगदी सेफ आणि खास करून ज्यांच्या घरी लहान लहान मुलं आहेत आणि काडेपेटी लपवावी लागते त्यांच्यासाठी हा गॅस लायटर एकदम बेस्ट ऑप्शन आहे. एकदा का तुम्ही हा वापरलात तर तुम्ही काडेपेटीला कायमचा रामराम कराल. गॅस वापरण्याआधी करूया याची छोटीशी पूजा, एक स्वस्तिक काढून. हा चांगला चालू दे, याच्या काही कंप्लेंट्स नको येऊ देत यासाठी, आणि थोडी फुले देखील. आता गॅस सिलेंडर ऑन करायचा आहे. चला रोहित, पेटवूया आपण गॅस stove आता. किती छान दिसतात ना या नव्या नव्या गोष्टी. चार बर्नरवर चार गोष्टी तुम्ही एकाच वेळी बनवू शकता, वेळ वाचवू शकता. मी गेली पंचवीस तीस वर्ष चार बर्नरचाच गॅस stove वापरत आहे आणि त्यामुळे कशी कामं पटापट उरकतात. तेव्हा तुम्ही जर दोन बर्नर किंवा तीन बर्नरवाला गॅस stove वापरत असाल आणि जर तुमच्या ओट्यावर व्यवस्थित जागा असेल तर चार बर्नरचा गॅस stove तुम्ही नक्की खरेदी करा आणि बघा स्वयंपाक कसा पटापट उरकला जातो. मल्टीटास्किंग करून वेळेची बचत. हा मीडियम बर्नर आहे. गॅस ऑन ऑफ करणं अगदी सोपं आहे. आणि हो, याबरोबर तंदूरसाठी ॲक्सेसरी पण आहे आणि वॉरंटी कार्ड नीट सांभाळून ठेवा असं रोहित सांगतोय. मला हे prestige चे स्वच्छ मॉडेल खूपच आवडले आहे आणि आजपासून स्वयंपाकघरातील ओटा स्वच्छ स्वच्छ. कसा वाटला हा Unboxing video? आवडला तर लाईक द्यायला विसरू नका. अशा प्रकारच्या Unboxing व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. Thank you very much.